लोणारी समाजाचे आराध्यदैवत विष्णुपंत साहेब यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी खरं तर लोणार समाजानं शिरोळ तालुक्यामधून आत्ताच सांगण्यात आलं की 5000 लोकांचं या तालुक्यामध्ये समाज आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आणि सीमा भागामध्ये कर्नाटकमध्ये लोणार समाज आणि धनगर समाज खरं तर एक हातात हात घालून काम करत आहे. कारण माझ्या प्रॉपर मुळ्या गावात जवळजवळ 5000 मतं धनगर समाज हे लोणार समाज आहे तुमच्या. त्यामुळं तुम्ही 5000 असं कमी समजू नका. महाराष्ट्रामध्ये आणि ह्या सीमा भागामध्ये लोणार समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. परंतु आज या ठिकाणी खरं तर आपण थोडंसं रोपटं लावायला सुरुवात केलेलं आहे आणि या रोपट्याला 100% ताकद मिळेल. समाज एकटे आहे हा म्हणण्याकरिता त्या समाजाचे एकसंघ करणं हे तुम्ही आत्ता जे हातात काम घेतलं आहे आणि त्या हातात घेतलेल्या कामाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी येऊन गेले. आता तिथं म्हटलं की लोक या तालुक्याचे आमदार येऊन गेले. आज या ठिकाणी व्यासपीठावर माझ्या विद्यमान नगरसेवक पराग पाटील आहेत. त्याच पद्धतीनं एक चांगला कार्यकर्ता सागर माने म्हणून ज्याचं नाव या जयसिंगपूर शहरामध्ये नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये घेतलं गेलं, परंतु दुर्दैवानं त्यांचा पराजय झाला. परंतु पराजयाला खचून न जाता त्यांनी परत उत्साहानं या नगरपालिकेत पुढच्या वेळी तर नगरसेवक म्हणून यावं ही या निमित्तानं खरं तर शुभेच्छा देतो. कारण माझी त्यांची गाठ भेट झालेली नाही आणि समजा त्यांचं सिक्युरिटीमध्ये जर नंबर बसला तरी पण आम्ही देण्यास तयार आहोत. त्यामुळे अशा चांगल्या कार्यकर्त्यांना देखील संधी देणं आमच्या सरकारचं काम आहे. आम्ही नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष झालो, अनेक वेळा विजय पण झालो, अनेक वेळा पराजय पण झालो. आम्ही त्याला न खचता आपलं जे काम आहे स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय गणपतराव साहेबांच्या माध्यमातून आम्ही गेले तर 50 वर्ष या तालुक्यामध्ये काम करतोय. राजकारणामध्ये संयम आणि शांतता हा सगळ्यात महत्त्वाचा एक पायंडा आहे. त्यामुळे ह्या समाजाचं काम करत असताना ह्या छोट्या छोट्या समाजामध्ये थोडंसं एकमेकांनी सगळ्यांनीच मदत करायला लागतंय. तुमचा जो प्रस्ताव असेल ह्या तालुक्यामध्ये एखादे वसतिगृह असेल किंवा एखादे हॉस्टेल बांधायचं काम असेल तरी तुम्हाला आदरणीय गणपतराव साहेब मदत करतील, राजू शेट्टी साहेब मदत करतील, गाडगे साहेब करतील, यड्रावकर करतील. कारण कुठल्याही माणसाच्या मनामध्ये कुठल्याही समाजाबद्दल आदर असतो. त्यामुळे प्रत्येकाची आपल्याला समाजावर एखाद्याचा शिक्का पडून देऊ नका. माझी तुम्हाला विनंती आहे, कुठल्याही एखाद्या ह्याचा विचार तुम्ही सगळ्यांना समान धरा. समाज छोटा आहे, त्यामुळे सगळ्या समाजाला एकसंघपणानं करून सगळे नेते मंडळींना एकत्र करून ज्या ज्या तुम्हाला मदत करता येईल, जे मदत करता येईल त्या ठिकाणी आम्ही पण मागं राहणार नाही. तुमच्या ह्या यशाला 100% तुम्ही जे आत्मीयतेनं गेले 10-12 दिवस मला देखील तुम्ही भेटला, सगळीच मंडळी त्या ठिकाणी होते. तुमच्या समाजाचं व्यक्तिगत मी कोणाचं नाव घेत नाही, पण सर्व समाज मंडळीच म्हणतो मी. या ठिकाणी सामंत सर देखील पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. असे बऱ्याचशा कामामध्ये आपण मदत करूया. नगरपालिकेमध्ये मदत करता येईल आपल्याला. बाकीच्या सार्वजनिक जीवनामध्ये तुमचं जे छोटंसं आहे, ग्रामीण भाग आहे, जयसिंगपूर आहे, संभाजीपूर आहे, अशा भागामध्ये एखादी समाजाचे 1-2 गुंठा खरं तर आम्ही कोल्हापूर जिल्हा धनगर समाज आमच्या ह्या तालुक्यामध्ये जवळ 35,000 मतदान आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 4.5 लाख धनगर समाज आहे. तरी देखील आम्ही जागा घेऊन हेरल्याला जवळजवळ 2 एकर जागा घेऊन आम्हाला अजूनही बांधता येणार, कारण आपल्या छोट्याशा समाजामध्ये एकसंघ होणे. आता आमचा समाज महाराष्ट्रामध्ये 1 नंबर मराठा आणि 2 नंबर धनगर आहे, तरी पण आम्हाला काही ठिकाणी थोडीशी अडचणी येत आहेत, त्यातनंच आपण सावरून जायचं असतंय. पण लोणारी समाजाचं काम, हा लोणारी समाज सर्वसामान्य शेतकरी देखील आहे आणि गोरगरीब आहे, त्यामुळं ह्या समाजाबद्दल प्रत्येकाला आत्मीयता आहे आणि हा समाज अत्यंत प्रामाणिक आहे. आणि तुम्ही एक चांगला जयसिंगपूर शहरामध्ये खरं तर शाहू महाराजांच्या शहरामध्ये वसवलेलं, त्यांच्या जयसिंग महाराजांच्या वडिलांना हे गाव वसवलेलं आहे. ह्या शहरामध्ये भलं तुम्ही मोजके असेला, पण तुम्हाला जयसिंगपूर शहरातनं सगळ्या जाती धर्माकडनं तुम्हाला मदत होईल. पण जयसिंगपूरचा असा हट्ट धर्म का शिरोळ असेल, उमरवाडा असेल, चिपरी असेल, अशा अशा हा भागामध्ये मग तिथं मगदूम सोसायटी असेल, अशा ठिकाणी एखादे समाजाचं काम करत असताना वधूवर सूचक मेळावा म्हणा किंवा बाकीचे जे सामुदायिक विभाग असतील, असे चांगले उपक्रम राहावा, तुम्हाला 100% आमच्याकडून मदत केली जाईल. आणि या ठिकाणी खरं तर आम्हाला या कार्यक्रमाला आपण बोलला, थोडंसं वेळ झाला, कामाच्या निमित्तानं बाहेर होतो, त्यामुळं आपण आम्हाला बोलला, या ठिकाणी आमचा सन्मान केला आणि तुमच्या समाजाचा सन्मान आमच्याकडनं होईल एवढी आपल्याला या निमित्तानं ग्वाही देतो आणि या ठिकाणी बोलून सत्कार केल्याबद्दल प्रत्येक वेळा संयोजकांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.